आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी. धुळे तालुक्यातील नेर येथे दहावी उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनींचा सत्कार करण्यात आला होता. तसेच सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात इयत्ता दहावी उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना पुढील योग्य शैक्षणिक मार्गदर्शन व्हावे आणि शिक्षणाप्रती आवड निर्माण व्हावी या उद्देशानं ज्ञानसंकल्प फाउंडेशन महाराष्ट्र राज्य तसेच एस एस क्लास नेरचे प्राध्यापक मंगेश मोहिते सर यांच्या वतीनं ट्रॉफी देऊन विद्यार्थ्यांसह त्यांच्या पालकांचं अभिनंदन करण्यात आलंय. कार्यक्रमाला उपस्थित प्रमुख अतिथी म्हणून नेरचे नुकतेच M P S C pass होऊन पोलीस सब इन्स्पेक्टर या पदावर निवड झालेले माननीय विजय नानाभाऊ जाधव यांनी विद्यार्थ्यांना दहावीनंतर शिक्षण आणि स्पर्धा परीक्षा या विषयावर योग्य मार्गदर्शन केलंय. तसेच न्यू इंग्लिश स्कूल नेर शाळेचे मुख्याध्यापक माननीय एस एम जहांगीरदार सर आणि जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक माननीय सरदार कर्वे सर यांनीही शालेय शिक्षणानंतर पुढील माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षण कोणते आणि कसे घ्यायला पाहिजे यावर प्रकाश टाकत उपस्थित पालक आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलंय. परिसरातील विद्यार्थ्यांचा शैक्षणिक दर्जा उच्च प्रतीचा आणि चांगला व्हावा यासाठी नेहमी प्रयत्नशील असलेले प्राध्यापक मोहिते सरांनी चालवलेला शैक्षणिक वारसा आणि उपक्रमांनी विद्यार्थ्यांना फार चांगला लाभ होत आहे. तसेच माजी विद्यार्थी विद्युत टेक्निकल प्रफुल्ल माळी आणि इंजिनियर वैष्णवी भागवत जे आज नोकरीला लागलेत त्यांचंही अभिनंदन करण्यात आले. यांनाही मोहिते सरांचं मार्गदर्शन लाभलं म्हणून उपस्थितांनी सरांचा पुष्प देऊन सन्मान केला होता. धुळे तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे. आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.